नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कार्यालयीन गतिमानता अभियान अंतर्गत महसूल विभागाचे विशेष प्रशिक्षण शिबीर संपन्न. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस शंभर दिवसाच्या विशेष कृती कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयीन गतिमानता अभियान मिरज उपविभागात मोठ्या उत्साहात राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत एक विशेष प्रशिक्षण शिबीर आज बालगंधर्व नाट्यमंदिर मिरज येथे पार पडले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय श्री उत्तम दिघे, उपविभागीय अधिकारी, उपविभाग मिरज यांनी भूषवले. कार्यक्रमास उपविभागातील सर्व तालुक्याचे मिरज, अप्पर सांगली, तासगाव आणि कवठेमहांकाळ या तालुक्याचे तहसीलदार अनुक्रमे माननीय श्रीमती अपर्णा मोरे धुमाळ मॅडम, श्रीमती अश्विनी वरुटे मॅडम, माननीय श्री अतुल पाटोळे, माननीय श्रीमती अर्चना कापसे मॅडम तसेच महसूल विभागाचे विविध अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर प्रशिक्षणामध्ये विभागातील नायब तहसीलदार, चारही तालुक्यातील ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी, महसूल सहाय्यक व सहाय्यक महसूल अधिकारी यांना ई चावडी, हिंदू वारसा कायदा, मुस्लिम वारसा कायदा, ई हक्क प्रणाली, ई पीक पाहणी, सहा गठ्ठा पद्धती या विषयावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी बोलताना प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी सविस्तर असे मार्गदर्शन केले. तसेच कामाबद्दल पारदर्शकता राबवण्याबाबत सक्त सूचनाही दिल्या. तसेच प्रशिक्षण सत्रानंतर कार्यालयीन आणि क्षेत्रीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक अडीअडचणी व खुली चर्चा करण्यात आली. अधिकाऱ्यांनी समस्यांचे सखोल विश्लेषण करून कार्यप्रणाली अधिक प्रभावी व गतिमान करण्यासाठी उपयुक्त सूचनाही केल्या. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी पार पाडल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त केले असून या अभियानामुळे महसूल विभागाचे काम अधिक पारदर्शक आणि परिणामकारक होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.